राम राम मंडळी, तर कसे सगळे आणि कामावून आले होते आणि घरात त्यांना खूप पसारा काढला होता, म्हणजे चहा वगैरे पिऊन पसारा वगैरे काढून ठेवला होता, कारण की म्हणलं आता सगळे कपडे वगैरे लावून घ्या आणि घाम गाळूपर्यंत काम करायचं होतं, त्यामुळे पहिलाच मी घाम गाळून घेतला. म्हणलं नको परत सा भिजायला का म्हणे माझ्या का ते हे. त्यानंतर मी एक एक साडी लावायला लावून घेतली, कारण की कपाटही खराब होतच असतं, माणूस वरच्या वर कपडे घेत असतं आणि ठेवत असतं, त्यामुळे इकडे तिकडे होणारच असतं. तर मग मी पटापट असे नाही का कपडे मी जे पॉकेटमध्ये होते साड्या त्या मी सगळ्यांना लावून घेत होते. त्यानंतर मला ही साडी दिसली, जी काय मी फक्त आवडली म्हणून आणली होती, पण नंतर मला ती नाही आवडली म्हणून मी तिला बाजूला काढून ठेवली. म्हटलं जाऊ दे मम्मी तरी घालून, म्हणून तिला पिको फॉल वगैरे सगळं करून ठेवलेलं होतं ऑलरेडी. आणि नंतर ही साडी ना मला हिचा कलर खूप आवडला होता, त्यामुळे मी एकदाच नेसले होते, पण म्हटलं आता धुवून वगैरे ठेवली होती तर अशी इकडे तिकडे पडण्यापेक्षा म्हटलं त्याची घडी वगैरे घालून आहे ना आपली मस्तपैकी ना पॉकेटमध्ये ठेवून द्यावं, कारण की काही काही साड्या ज्या छोट्या छोट्या असतात ना, असं म्हणजे जॉर्जेट टाईप असतात ना, ते एका पॉकेटमध्ये दोन पण बसायचे, पण त्या काटापदराच्या असतात ना ते एका पॉकेटमध्ये एकच बसते, ती पण बळबळ बसत असते. आणि मेशोवरून कच म्हणजे मी पहिल्यांदा मागवले होते ते छान क्वालिटीचे होते, नंतर ते मागवल्याची क्वांटिटी जास्त होती पण लो क्वालिटीची होती, प्राईस तर त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त होती पण तरी पण लो क्वालिटीची होती. आणि एकाच याच्यावरून ऑर्डर केले होते, पण क्वालिटी क्वालिटीमध्ये फरक होता, त्यामुळे काही काहीच्यामध्ये दोन बसत नव्हते, काही काहीच्यामध्ये एक बसत म्हणजे बसत होते पण ते फाटत होते पिशव्या, त्यामुळे मी म्हटलं ज्या छोट्या छोट्या त्यांच्या दोन दोन बसवा, अशा प्रकारे मी चेन लावून आहे ना त्या ठेवून दिलेलं दे दे देत होते. म्हटलं आता जाऊ दे चल, असं पण टाईम झालेला आहे, तसं पण झालं आणि जेवण बनवायचं होतं, पण तरी म्हटलं जाऊ दे कपाट एकदा लावून घातलं म्हणजे टेन्शन नसतं. आणि ही साडी म्हटलं पहिलं घालावा, नंतर म्हटलं नको जाऊ दे मरू दे, तर त्याला परत पॉकेटमध्ये थोडीशी जागा करून आहे ना तिच्या दोन साड्यांमध्ये ही छोटी छोटी आहे ना, म्हणजे अशी सिल्क नेट टाईप, त्यामुळे ती बसते दोन याच्यामध्ये. आणि ह्या ज्या काटापदराच्या दिसतात ना त्या तर लईच हे. त्यानंतर मी सगळ्या अशा साड्या पटापट पटापट असं लावून घ्यायचा प्रयत्न केलेला होता. त्यानंतर म्हटलं आता काय करा, तर मोबाईल वगैरे नाही का त्याला तर कपड्यातलं काम चाललं होतं, डोक्यात विचार चालले होते कसं करायचं काय करायचं काय प्लॅनिंग फ्लॅनिंग कसले प्लॅनिंग नाही म्हणलं जेवणाची. पण मी भेंडी ऑलरेडी धुवून ठेवली होती, सुकायला ती सुकली नाही, आणि ही एक पिशवीमध्ये चालली होती, तिला पण त्याच्यामध्ये टाकून दिली होती. आणि त्यानंतर मी सगळं असं नाही का काढून वगैरे घे ठेवून दिले म्हणजे घेत होते. आणि अशा प्रकारे हे माझ्या साड्यांचे वगैरे झालं होतं सगळं लावून सेट वगैरे केलं. त्यानंतर म्हटलं आज काहीतरी बनवावं म्हणून भेंडी कापून घेतली होती आणि सोपी आणि सिम्पलच भेंडी बनवायची, त्यामुळे मी फक्त त्या दोन वाट पाळ्या तेल टाकलं होतं, दोन नाही मी तीन पाळ्या तेल टाकलं होतं. तीन पाळ्या तेल टाकून थोडीशी त्याच्यामध्ये ना जिरे टाकली होती, कारण की जिरीने हा फ्लेवर येतोच, त्यामुळे ते जिरे वगैरे टाकले आणि बाहेर मस्त असं वातावरण झालं होतं, घरात गरम होत होतं पण बाहेर वातावरण छान झालं होतं म्हणून बघत होते. तर जिरे टाकल्यानंतर ना काहीच नाही करायचं, जिरे टाकून दिली, त्यानंतर त्याच्या टाकत आपली चिरलेली भेंडी आहे ना ते टाकून द्यायची म्हणजे नाही का, आणि त्याच्यावरनं झाकण ठेवून द्यायचं. तर म्हणजे नाही का फक्त वाफवरती पहिले शिजून घ्यायची. आणि ही भेंडी जरा कडक होती, त्यामुळे त्याला बराच वेळ लागणार होता, म्हणून त्याला मी पण त्या जास्त टाकलं. आणि मला लाल भेंडी करायची होती, त्यामुळे काही हे टेन्शन नव्हतं मला मिरच्या वगैरे कट करायच्या. आणि खाली पडलेलं पण मी काही सोडत नाही, त्यामुळे उचलून घेतलं, कारण भाज्या खूपच महाग आहे. मग ते सगळं टाकून आहे ना थोडंसं वरनं मी ना मी पहिलं मीठ टाकून घेतलं, कारण की मीठा मिठामध्ये शिजवलं ना तर छान लागतात. पहिले मिठामध्ये शिजवून घ्यायचं आणि मीठ टाक जेवढं लागतं तेवढं जरासे खराटच बनवायचे होते मला. त्यानंतर झाकण ठेवलं आणि नंतर मग मसाला टाकायचा वेळेस व्हिडिओ काढायचं लक्षात नाही राहिलं, कारण की माझ्या मालिका चालू होत्या आणि मला मालिका चालू असताना मी एकदा चाललं मी व्हिडिओ अर्धा शूट केला. त्यानंतर भाकरी वगैरे सगळं झालेलं होतं, भेंडी पण झालेली होती. अशा प्रकारे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं मला, कारण मला शेंगदाण्याचं कूट खूप आवडतं, त्यामुळे मी ना जरा जास्त मोठे मोठे लागतं. आणि बाहेर ना गाणं चालू होतं, त्यामुळे ते मी गाणं म्हणत होते का आणि गाणं म्हणता म्हणता मी आंबा पण खात होते, आंबा चोरत होते जेवताना. आणि बाजरीची भाकर, भेंडीची भाजी आणि आंबा, कच्चा आंबा, हे एक नंबर कॉम्बिनेशन. आणि हे जर शेतात खायचं असेल तर एक प्रकारे सोन्याहून पिवळा असतं, त्यामुळं चॅनलला चला सबस्क्राईब करायला.